अध्याय पंधरा. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचदशोध्याय. श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन, हठयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारणे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही नुरेची. वर्तत असता संसारी स्वामीपद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी निश्चय तारिती समर्थ. सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयांसी. आपुली भावी प्रख्याती हे नसेची जयाच्या चित्ती, स्वेच्छे वर्तन करीती काही न जाणती जनवार्ता. कोणासी भाषण न करीती, कवणाचे गृहा न जाती, दुष्टोत्तरे जन ताडिती तरी क्रोध नय्येची. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुख दुःख समान सदा तृप्त असे मन, लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी. परमेश्वर रूपयती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाते. यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहत, दारिद्र्ये पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. बसाप्पा व्यवसाय करी, पुरे न पडे त्या माझारी, अठरा विश्वे दारिद्र्य घरी, पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवरी केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अंतरी पटली खून यती ईश्वरांश पूर्ण, म्हणून सुखे शयन कंटकशय्येवरी केले. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वतः, कर जोडून या स्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका कृपाघना भक्तपालका, पाप ताप आणि दैन्यहारका विश्वपते जगद्गुरु. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदस्थ ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे चरणी मन जडले तैपासुनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात, ऐसे पाहुनी हसत कुटील जन तयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला, घरदार विसरला वेडा झाला निश्चये. मग बसाप्पाची कांता ऐकून या ऐशी वार्ता, करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन परी मोल मजुरी करोन, करीत होतो उपजीवन, आता काय करावे.
बसप्पा येता गृहासी, दुष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी, वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामींचरणी आसक्त, जनापवादा न भीत, नसे चाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन, काय झाले वर्तमान, ते होऊनी सावधान, चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात, घोर तम दाटले. चित्त जडले श्रींचरणी, भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी, समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ, बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी, वृक्ष दाटले नानापरी, मार्ग न दिसे त्या माझारी, चरणी रुतकी कंटक. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती, देह भान नसेची. तो समर्थे केले नवल, प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला, बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहात तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी, तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसप्पा भय सोडूनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथोनिया निघाले, सत्वर ग्रामामाजी आले, बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पाहात, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतःकरणी, माथा ठेवी स्वामींचरणी, प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलते यतीश्वर, घरी जाव त्या सत्वर, सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. आनंदोनी मानसी बसप्पा गेला गृहासी, वर्तमान सांगता कांतेसी, तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची, वार्ता नुरेची दैन्याची, याविषयीही बसप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असा तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्यांचे दर्शने निरसोन जाय, ते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र, मन करोनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. जय जय श्री स्वामी समर्थ.